नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत AI काय आहे, artificial intelligence. जे काही मार्केटमध्ये सगळीकडे चर्चा चालू आहे की AI आले किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कंपन्यांमध्ये होतो आणि AIचे टूल्स कोणते कोणते आहे ते मी सांगणार आहे. आपल्याला दोन तीन फक्त माहीत आहे की ChatGPT आहे, गुगल जेमिनाय आहे किंवा मायक्रोसॉफ्ट को पायलट असो, गिटहब को पायलट असो, हे चार पाच टूल्स सोडले तर आपल्याला बाकीचे इनडेप्थ माहीत नाही. आणि तिसरं की जे ChatGPT आपण वापरतो, तर त्याचं 7 ऑगस्टला आता एक लॉन्चिंग झालं की मॉडेल 5 म्हणून आलं. तर त्याचे काय काय फीचर्स आहे जे की पाठीमागच्या मॉडेल्समध्ये नव्हते, ते काय काय फीचर्स आता ॲड झाले, याबद्दल मी चर्चा करणार आहे. तर फर्स्ट आपण जाणून घेऊया की AI काय आहे, artificial intelligence जे म्हणतो आपण ते काय आहे. तर एक सोप्या भाषेत सांगतो की माणसाचा जो मेंदू आहे, माणसाचा ब्रेन, त्याचे न्यूरॉन्स कोणत्या कंडिशनला काय काय काम करताना याचा स्टडी केला जातो. म्हणजे एखाद्या सिच्युएशनमध्ये आपला मेंदू काय काय कसं कसं रिॲक्ट करतो किंवा एखाद्या सिच्युएशनला आपण कसं टॅकल करतो, एखाद्या प्रॉब्लेमला आपण कसं सोल्युशन फाइंड आउट करतो ना, तर ते सगळं ऑब्झर्वेशन केलं जातं, स्टडी केलं जातं आणि त्यानुसार एक कृत्रिम बुद्धिमत्ता तयार केली जाते. ते झालं AI म्हणजे artificial intelligence. म्हणजे माणसाचा मेंदूचा पूर्ण स्टडी करणं, तो कोणत्या कोणत्या सिच्युएशनमध्ये काय काय करतो, कसं काम करतो, एकदम टॅलेंट बघितलं जातं ते. त्याच्या स्टडीनुसार अकॉर्डिंगली एक मॉडेल डिझाईन केलं, ते झालं artificial intelligence आपलं. आणि दुसरी गोष्ट AI tools, जे आता हे जे झालं artificial intelligence, आपली कृत्रिम बुद्धिमत्ता, तर हे एक असे ॲप्लिकेशन्स आहे किंवा सॉफ्टवेअर आहे, त्याच्या थ्रू ही जी कृत्रिम बुद्धिमत्ता आहे ना, ते AI युजर्सला म्हणजे तुम्हा आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवली जाते त्या सॉफ्टवेअरच्या थ्रू, त्या ॲप्लिकेशनच्या थ्रू. ते झाले AI tools. जसं की आपण ChatGPT वापरतो, गुगल जेमिनाय वापरतो, गिटहब को पायलट असो, मायक्रोसॉफ्ट को पायलट असो, हे AI tools आहेत. पहिलं जे AI tool आलं तर ते होतं ChatGPT, जे की नोव्हेंबर 2022मध्ये लॉन्च झालं. अमेरिकेच्या जी OpenAI company आहे त्याचे CEO Sam Altman यांनी लॉन्च केलं होतं ते. त्यावेळेस अमेरिकेचं असं धोरण होतं की बाबा आम्हाला जागतिक लेवलला AIवरती, AI क्षेत्रात वर्चस्व ठेवायचं आहे. त्यासाठी ट्रम्पनं त्यावेळेस हवेतल्या हवेत काय बोलले ते की बाबा ते AI बनवण्यासाठी ज्या एनव्हिडियाच्या AI chips पाहिजेत ना, त्या लागतात, तर त्या चिप्स त्यांनी एक्सपोर्ट करायच्या किंवा इतर कंट्रीजना देण्याचं बंद केलं होतं. जेणेकरून त्यांना काय वाटलं की बाबा बाकीचे देश जे आहे, जसं की चायना, इंडिया वगैरे बाकीचे कोणी AIचे टूल्स वगैरे काही बनवू शकत नाही. त्यासाठी त्यांनी त्यावेळेस 2022च्या नोव्हेंबरमध्ये अशी अनाऊन्समेंट केली होती की आम्ही AI एनव्हिडियाच्या ज्या AI chips आहेत त्या आम्ही एक्सपोर्ट करणार नाही. परंतु एकच वर्षाच्या आत क्लिअर एक नोव्हेंबरच्या 3 नोव्हेंबर 2023ला चायनानी काय केलं की त्यांनी एक डीपसिक कंपनीने, त्यांच्या डीपसिक कंपनीने डीपसिक AI tool एक लॉन्च केलं होतं. तर म्हणजे त्यावेळेस अमेरिकेचे जे ट्रम्प आहे ते एकदम शॉक झाले की बाबा जर आम्ही एनव्हिडिया चिप्स दिल्या नाही आणि काहीच नाही दिलं तरी यांनी डीपसिक कसं काय बनवलं वगैरे असं. तर हे झालं त्याचं AIचं एक AI टूल्सची एक हिस्ट्री. ज्यावेळेस फर्स्ट टाईम ChatGPT launch झालं ते व्हर्जन होतं त्यांचं मॉडेल 3.5, त्यानंतर आलं 4, त्यानंतर 4o आणि आत्ताचं जे लॉन्च झालं 7 ऑगस्टला ते झालं आपलं 5 मॉडेल. तर 5 मॉडेलचे काही फीचर्स आहेत की त्याची हाय लेवल एकदम थिंकिंग आहे, जे की एकदम इफिशियंट आहे, फास्टेस्ट आहे, त्याची ॲक्युरसी एकदम हाय लेवलची आहे. आणि ते एक PhD लेवलला जे काही सॅम अल्टमन यांनी लॉन्चिंगमध्ये सांगितलं, त्यांनी ऑफिशियली डिक्लेअर केलं की हे PhD लेवलचं ॲन्सरिंग करेल तुम्हाला. म्हणजे जे काही 3.5 मॉडेल जे होतं ते तुमचं स्कूल लेवलच्या मुलांसारखं ॲन्सरिंग करायचं, किंवा 4.0 मॉडेल जे होतं ते कॉलेज लेवलला असं एक त्या लेवललाच ॲन्सरिंग करायचं. जे मॉडेल 5 जे आहे ना ते एकदम PhD लेवलला, डॉक्टरेट लेवलला किंवा इकडं मेडिकल साईडला MD वगैरे, MBBS ह्या लेवलचे ॲन्सरिंग करतं. आणि एक त्यांनी असंही एक अनाऊन्स केलं की हेल्थ रिलेटेड जर इश्यू असेल तर तेही त्याने डिटेक्ट, कॅन्सरसारखे इश्यूज डिटेक्ट करणार, त्या डायग्नोसिससाठी हेल्प प्रोव्हाइड करणार आणि वेब डेव्हलपमेंटसाठीही ते हेल्प करणार. गेमिंग असो तुमचं किंवा तुम्हाला काही ॲप्लिकेशन्स बनवायचे असेल तर सॉफ्टवेअर बनवायचे असेल तर त्यासाठी आपलं मॉडेल 5 जे आहे ChatGPTचं ते तुम्हाला हेल्प करायला अशी अनाऊन्समेंट केली त्यांनी. आणि एक IT इंडस्ट्रीमध्ये जर ChatGPT आपण इंटिग्रेट केलेलं असेल ना, तर आपण सपोज आपल्याला एखाद्या टेस्ट केसेस जर लिहायचे असेल तर आपण डायरेक्टली कोड बिहाइंड ज्या फाईल असतात आपल्या कोडिंगच्या, कोड फाईल जर दिली ना इनपुट, तर ते डायरेक्टली आपल्याला रिटर्नमध्ये टेस्ट केसेस रनेबल फाईल्स देतं. जर आपण असे आणि वन कमांडवरती देतं, त्याला काही जास्त काही सांगायची गरज पडत नाही. सिम्पली आपण फाईल अपलोड करून तिथं खाली लिहू शकतो की आपल्याला याचे युनिट टेस्ट केसेस वगैरे पाहिजे, ॲटोमेशनच्या केसेस पाहिजे. तर हे म्हणजे असं झालं की बाबा जर कुणी ॲटोमेशनमध्ये असेल, मॅन्युअलमध्ये असेल जॉब करत, तर त्यांचं म्हणजे थोडंसं जॉब वगैरेसाठी अफेक्टेड आहे. आणि एक अजून की डिझाईन टेम्पलेट वगैरे जे आहे ना, डिझायनर वगैरे याचे डायरेक्ट रेडीमेड टेम्पलेट देतं, प्रोटोटाईप्स वगैरे डायरेक्टली बनवून देतं. तिथं जास्त काही ह्युमन्सची, तिथं 10 जणं काम करत होते IT इंडस्ट्रीमध्ये, तर तिथं एक आणि दोघांनी जर AI integrate केलं असेल, एक दोघांचंच काम आहे तिथं, ते करू शकता त्यांच्या लेवलला. आणि हे ChatGPTनंच होतं असं नाही, बाकीचे AI tools आहे त्यांनी होतं. तर हे असे फीचर्स आहे. आणि जर आपण जे मॉडेल 5मध्ये सॅम अल्टमन यांनी सांगितलं, जे OpenAIचे CEO आहे, ज्यांचं हे प्रोडक्ट आहे, त्यांनी काय सांगितलं की बाबा हे एक ज्यावेळेस आपण याच्यासोबत कम्युनिकेट करतो ना मॉडेल 5 सोबत ChatGPTच्या, तर असं आपल्याला वाटणार नाही की आपण एखाद्या मशीनसोबत बोलतोय किंवा काय. तर त्यामध्ये ज्या ह्युमन ज्या फिलिंग्स आहेत ना त्याही आहे, म्हणजे त्याच्या टोनमध्ये किंवा त्याच्या बोलण्यामध्ये असं आपल्याला किंवा त्या वाक्यरचनेमध्ये आपल्याला असं जाणवल की बाबा हे डायरेक्टली आपल्या माणसासारखं ॲन्सरिंग करत आहे. तर हे एक फीचर आहे त्याचं, ॲक्युरसी लेवलही आहे, फास्टेस्ट आहे. आणि आपल्याला इन जनरली आपण जर जे 4.0 व्हर्जन वापरत असेल तर आपल्याला काही मॅन्युअली जाऊन सेटिंगमध्ये चेंज करण्याची गरज नाही. तर ॲटो स्विच आहे, ॲटो स्विच मोड आहे त्याच्यामध्ये, असं एक याचं हेही फीचर आहे. आणि आता जे AI tools आहे बाकीचे मी काही टूल्स सांगतो आपल्याला. सपोज आता गिटहब को पायलट आहे, गिटहब को पायलट एक झालं, एक मायक्रोसॉफ्ट को पायलट आहे. त्यानंतर अमेझॉनचं आहे ना, ॲमेझॉनचं कोड व्हिस्परर एक आहे, व्हिस्परर. त्याच्यानंतर ॲमेझॉनचंच एक क्यू डेव्हलपर म्हणून आहे. त्याच्यानंतर परप्लेक्सिटी AI एक आहे, परप्लेक्सिटी AI. त्याच्यानंतर क्लाउड AI, cloud एक आहे. असे भरपूर टूल्स आहे. आपल्याला फक्त कोणते माहिती आहे? ChatGPT झालं, ChatGPT, Google Gemini, Google Gemini. त्याच्यानंतर डीपसिक माहिती आहे आपल्याला. आणि एक हे आहे टॅब 9 म्हणून एक आहे, टॅब 9 आहे. एक कर्सर म्हणून देखील एक आहे, कर्सर म्हणून. तर असे 10 ते 12 टूल्स जे आहे ते IT इंडस्ट्रीमध्ये आपण कोडिंगमध्ये आता हे यामध्ये गिटहब को पायलट आणि मायक्रोसॉफ्ट को पायलट जे आहे ते डायरेक्ट आपला IDE जे आहे, इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, ज्यामध्ये आपण कोड बनवतो, त्यामध्ये हे दोन डायरेक्टली इंटिग्रेट केले जातात, जे की आपल्या टीमच्या अकॉर्डिंग आपल्याला डायरेक्टली मॉड्यूल टू मॉड्यूल आपल्याला कोडिंग देतात आणि त्यामध्ये कोडिंग वगैरे इझी होतं. आपण वन कमांडवरतीच आपण कोडिंग करू शकतो. आपण जर काही रिक्वायरमेंट टाकली तर ते इमिडिएटली देतं. कर्सर जे आहे ना, कर्सर एक हे एकदम स्ट्रॉंग आहे. कर्सर कोडिंगसाठी एकदम फास्ट आहे. ते जे की लेटेस्टली आहे, त्याची कॉस्टही जास्त आहे. टॅब 9 देखील एकदम सुपर आहे. टॅब 9 आणि कर्सर टॉपला आहे सध्या. हे दोन बऱ्याचशा दिवस, दोन एक दीड दोन वर्षापासून हे वापरलं जात आहे. परप्लेक्सिटी आहे, क्लाउड, ChatGPT, Google Gemini हे तर आपल्याला माहीतच आहे. पण हे जे AI tools आहे हे भरपूर एफिशियंट आहे कोडिंगसाठी म्हणा किंवा आपल्याला जनरली टेस्ट केसेस डिझाईन करण्यासाठी किंवा आपल्याला डिझायनरचा जो प्रोटोटाईप्स आहे ते बनवण्यासाठी, UI files बनवण्यासाठी, टेस्टिंगसाठी हे जे टूल्स आहे हे एकदम एफिशियंट आहे. कोडिंगही करतात. जे की 10 माणसं जिथे काम करतात ना, तिथे AI वापरणारा एकदम टॅलेंटेड जर माणूस असेल तर तो एकटाही 10 जणांचं काम इझिली करू शकतो हे टूल्स वापरून. तर आपल्याला जर यापैकी कुठल्या एखाद्या टूल्सबद्दल इन डिटेल जर माहिती हवी असेल किंवा याचं जर आपल्याला सगळ्या टूल्सबद्दल जर आपल्याला शिकायचं असेल, स्टुडंट लेवलला म्हणा, काय म्हणा, तर प्रत्येक जे टूल आहे प्रत्येकाबद्दल मी माहिती इन डिटेल मी तुम्हाला शिकू शकतो, इन डिटेल तुम्हाला लाईव्ह करून दाखवू शकतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या नातेवाईकामधील जर कोणी इंजिनिअरिंगला असेल किंवा कम्प्युटर IT या बॅकग्राऊंडमध्ये जर असेल ना, तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांना artificial intelligence कळू द्या. हे जे आहे हे सिलेबसमध्ये सध्या कुठं मला नाही वाटत इन्क्लूड आहे कुठं. मी बघितलं तर हे टूल्स जे आहे हे इन्क्लुडेड नाही आहे. तर हे टूल्स कसे वापरले जातात, IT इंडस्ट्रीमध्ये कोणतं कोणतं टूल्स कुठं वापरलं जातं आणि टूल्स कसे वापरायचे त्याचं आपण जर बॅकएंडला बघितलं तर हे टूल्स कसं काम करता ना, हे मी तुम्हाला यामध्ये सांगेल.
तर आपण हे व्हिडिओला शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जे की कम्प्युटर IT बॅकग्राऊंडचे आहे आणि ज्यांना देखील पुढे इन फ्युचरमध्ये कम्प्युटर IT बॅकग्राऊंडमध्ये काम करायचं असेल त्यांच्यासाठी आहे. तर मित्रांनो, असं नाही आहे की AI जे आहे ते कम्प्युटर IT कंपन्यांमध्येच वापरलं जातं किंवा IT इंडस्ट्रीमध्ये सॉफ्टवेअर डिझायनिंगसाठी वापरलं जातं, असं काही नाही आहे. AI जे आहे ते agriculture मध्ये आता यूज केलं जातं. वसंतदादा इन्स्टिट्यूट जे आहे बारामतीची, तिथे एक प्रोजेक्ट झाला, त्यामध्ये AI वापरलं होतं. त्यामध्ये त्यांनी काय केलं की जी शेती आहे, फळबागा किंवा शुगरकेनचं जे फार्म आहे, तिथे AI तंत्रज्ञान वापरून त्यांनी बरेचसे जे प्रोडक्शन आहे ते इम्प्रूव्ह केलं होतं. AIनं तिथं काय काम केलं मी तुम्हाला 1-2 मिनटात सांगतो की ज्यावेळेस AIचे मशिनरी, सेन्सर्स वगैरे लावले ना artificial intelligence चे, त्यावेळेस तिथे असं सिच्युएशन झाली की त्या AIनं तुम्हाला सगळं सांगितलं. ज्यावेळेस पिकाला पाण्याची गरज आहे ते इथे सांगितलं, तुमचं मातीचे pH असो, EC असो, तुमचं ऑर्गॅनिक कार्बन असो, म्हणजे सेंद्रिय कर्ब आपण ज्याला म्हणतो ते, या सर्व गोष्टींची इन्फॉर्मेशन ते 24 तास लाईव्ह कलेक्ट करत राहिलं. ज्यावेळेस pHमध्ये अप अँड डाऊन्स येतात, टेम्परेचरमध्ये अप अँड डाऊन्स येतात, ह्युमिडिटी कमी जास्त होते, त्यावेळेस त्यांनी एक मेसेज वगैरे अलर्ट असेल जे फार्मर्सला त्या इन्स्टिट्यूटमध्ये ते सर्व दिलं. ते रिडिंग्स कंटिन्युअसली घेतलं. जसं की आपण पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो त्यावेळेस नर्स वगैरे डॉक्टर जे काही कंटिन्युअसली रिडिंग घेतात, तसं ते AIनी फार्मचं ते कंटिन्युअसली रिडिंग घेतलं, फर्टिलायझर लेवल बघितली मायक्रोन्युट्रियंट्समधली किंवा NPKची, आणि त्याच्या अकॉर्डिंग त्यांनी रिझल्ट्स वारंवार देत राहिलं की बाबा आत्ता पिकाला हे गरजेचं आहे, माती पाणी परीक्षण असो, पाण्याचं pH असो, हे कंटिन्युअसली केलं त्यांनी. रिडिंग हे असं कंटिन्युअसली लाईव्ह चालू ठेवलं त्याच्या बेसिसवरती. आणि हवामानाचाही अंदाज घेतला त्यांनी की बाबा 4 दिवसांनी 8 दिवसांनी पाऊस येणार आहे, असे असे इन्सेक्टिसाईड वगैरे घ्या, फंगीसाईड घ्या, हे कीटक या थ्रिप्स दिसत आहे, असं तसं हे सगळं त्यांनी AIनी डिटेक्ट केलं आणि टाईम बेसिसवरती ते मेसेज प्रॉम्प्ट केले, फर्टिलायझर वगैरे डायरेक्टली सजेस्ट केलं. जे की आपण आजकाल शेतकरी काय करतात, डायरेक्ट कृषी सेवा केंद्रामध्ये जाता, तो देतो एवढी चिठ्ठी लिहून, आपण ते घेतून फवारा करतो. तोही आपल्या प्लॉटमध्ये डेली येऊन बसत नाही किंवा आपणही एवढे हुशार कोणी नाही शेतकरी की बाबा आपल्या प्लॉटमध्ये एक्झॅक्टली काय होतं हे सगळ्यांना कळणं असं नाही आहे. तर आपणही डायरेक्टली जातो, ब्लाइंडली ते औषध आणतो, त्याच्यावरती खर्च करतो. तर त्या AIने एकदम परफेक्टली ॲक्युरेटली सगळं काही जे आहे ते एक्सप्लेन केलं. तर हे असं agriculture मध्ये यूज केलं, फळबागा वगैरे यासाठी यूज झालं. तर त्यांनी प्रोडक्टिव्हिटी जी आहे, उत्पन्नामध्ये दुप्पट वाढ झाली आणि जो खर्च आहे शेतकऱ्याचा, वेळ, पैसा आणि खर्च आपण जे म्हणतो पाणी, हे सर्व चारही गोष्टींची वेळही वाचते, पैसाही वाचतो आणि पाणीही वाचतं. हे सर्व गोष्टींची बचत होणं शेतकऱ्याचं हेच एक जनरली इम्पॉर्टंट असतं. तर हेही AIमुळं अचीव झालं. तर agriculture मध्ये AI कसं काय यूज होतं यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलंच. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघा, त्यांच्या नातेवाईकांमध्ये कम्प्युटर CS IT बॅकग्राऊंडचं कोणी असेल त्यांनाही दाखवा. नसेल तर जनरली जे काही कॉलेज वगैरे करता विद्यार्थी सर्वांना ही माहिती जनरल आहे, सर्वांनाही असावी की AI काय, AIचं भविष्य काय आहे, भविष्यामध्ये AI जास्त चालणार आहे. तर ह्या व्हिडिओमधून मी तो देण्याचा प्रयत्न केला. तर राहिलेले जे मी AI tool बोललो यामध्ये agriculture चे मी AI tool एक दोन ॲड करेल. ॲग्री क्लाउड असो, ॲग्री क्लाउड AI एक आहे, ॲग्री क्लाउड .ai हे जे आहे, हे मी यामध्ये कसं वर्क करतं काय, जसं की मी आता ओव्हरव्ह्यू दिला, इन डेप्थ मी शिकवलं ते. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.